श्रीरंगपट्टणभोवती हर हर महादेवच्या किलकाऱ्यांचा लोळ उठला. संताजी घोरपडे, त्रिंबकजी भोसले, दादाजी काकडे, केसो त्रिमल, धनाजी, खंडोजी अशा मर्दान्याच्या संगती राजे श्रीरंगपट्टणला भिडले. चिक्कदेवरायाला या हमल्याची अगोदरच कुणकुण लागल्याने तो उगवतीच्या प्रदेशाकडे निसटला. तेथील रयतेकडून बळजोरीने खंडली वसूल घे वसूल घेण्याचा त्याने सपाटा लावला. या जुलमाने हैराण झालेल्या त्याच्याच रयतेने आणि काही मंत्रिगणांनी त्याच्याविरुद्ध बंड पुकारले. रयतेने एक जाग होत आपल्यातीलच एक वैष्णव आणि एक शैव असे सेनाप्रमुख नामजात करून दोन फळ्यांचे सैन्य उभे केले. त्यातील एक सत्यमंगलमवर चालून गेली, दुसरी खुद्द म्हैसूरलाच घेर टाकून प्रत्यक्ष चिक्कदेवरायालाच त्यात कोंडले. राजांच्या फौजेने चिक्कदेवाचे श्रीरंगपट्टण लुटीवर घातले. मदुरेकडून त्याच्या कुमकेला जाणाऱ्या शिबंद्यांवर छापे मारून त्याला एकाकी पाडले. राजांच्या फौजेतील कर्नाटकची फळी श्रीरंगपट्टणच्या कोटाला घेर टाकून बसली. मराठी मुलुखातून आलेली फळी म्हैसूर राज्यातील प्रदेश लुटत चालली. म्हैसूरच्या कोटात अडकलेल्या चिक्कदेवरायाला काय करावे सुचेना. आता त्याला शेजार सुचला. त्याने रामनाडच्या नायकाला मदत करण्यासाठी खलिता धाडला. राजांनी हमल्यावर जाताना जन जिंजीपासून श्रीरंगपट्टण पावेतो खबरगीर पेरले होते. ते खुद्द श्रीरंगपट्टणच्या घेरावर देख ठेवून होते. राजांची प्रांत गोवे, जंजिरा, बऱ्हाणपूर येथील किरत ऐकून असलेला चिक्कदेव पुरता सटपटला होता. श्रीरंगपट्टण हातचे जाणार याची तर त्याने खूनगाठच बांधली होती. या घेराच्या खबरा ऐकून भोवतीचे नायकही हबकले होते. संताजी, धनाजी, खंडोजी यांच्या चपळ तुकड्या म्हैसूर राज्यात चौफेर पसरल्या. श्रीरंगपट्टणचा किल्लेदार निकराने कोट झुंजवीत होता, पण त्यानेही आशा सोडली होती. कोटाबाहेरच्या मैदानावर राजांसाठी खास डेरा उठवण्यात आला होता. म्हैसूरभर दौडणाऱ्या मावळी तुकड्या त्या डेऱ्यासमोर हररोज लुटीचा ऐवज आणून त्याची रास लावित होत्या. घेरातील दोरबाज कोटाला लोखंडी गळांचे दोर टाकून तट पार करू बघत होते. आपल्या चंद्रावतावर मांड घेऊन राजे रोज तटाभोवती फेर टाकत होते. पण हा पणच नडत आला होता त्यांना हयातभर. एके दिवशी त्यांच्या डेऱ्यात शिरलेल्या खबरगिराने येऊन त्यांच्या कानी घातली ती कर्नाटकची नव्हती, मराठी मुलखाची खबर होती. औरंगजेब थेट किल्ले पन्हाळ्याला वेढा देण्याच्या बेतात आहे. पन्हाळा?
पाखराच्या कोटरागत वाटणारा गड, आबासाहेबांची अखेरची भेट झाली ते ठिकाण, हंबीरराव, मल्लोजी बाबा, राजांच्या डोळ्यांसमोर ठकाठक चित्रे फिरली. त्यांनी संताजी, केसोत्रिमल यांना घेरातील फौज एकवट करण्याची आज्ञा दिली. आता कर्नाटकात आलेल्या राजांना तातडीने परतणेच भाग होते. तरीही त्यांनी हरजींच्या सोबत जिंजीभोवतीचा वॉंदीवॉश, वृद्धाचलम, तिरुवनल तिरुवनमलाई हा प्रदेश नजरेखाली घातला. परतीच्या प्रवासाला दोन दिवस असताना हरजींच्या खासेवाड्यात दिवाणी दालनात ते हरजींना प्रांत राखणीच्या महत्त्वाच्या सूचना देत होते. दालनात फक्त केसोत्रिमल आणि संताजी याच वरकड आसामी होत्या. द्यायच्या त्या सर्व सूचना देऊन होताच राजांनी मनी रेंगाळणाऱ्या मुद्द्याच्या बाबीला तोंड फोडले. तुमच्या केसोपंतांचा काही गैरमेळ कानी येतोय राजे? ते ऐकताच हरजी व केसोत्रिमलांनी गर्दनी टाकल्या. कारण कोण याचं संताजी कारण कोण याचं संताजी? राजांनी घोरपड्यांना मध्येच घेतले. संताजींनी दोघांच्या बिनसण्याचे कारण बयाजींनी सांगितले. ते ऐकून राजे बेचैन झाले. प्रांतांचे अखत्यारी म्हणून हरजींना समजावणी देत म्हणाले, मनाच्या गैरमेळानं काय काय सोसावं लागतं ते भोगलंय आम्ही राजे. माणसांची मनं तुटली की आपुलकीचा देठच खुंटतो. कारी लावायची ती मोठी कामे बगलेलाच पडतात. नको तिथं माणसांचं बळ खर्ची पडतं. तुम्ही जाणते आहात. समर्थांनी आम्हास कधी काळी लिहिला तो बोध तुमच्या कानी फक्त घालून ठेवतो. तुम्ही जाणा काय जाणायचे ते त्यातून. राजे क्षणेक थांबले. समर्थांच्या नुसत्या आठवणीनेही कातर झाले त्यांचे मन. ते हरजींच्याकडे बघत स्वतःला हरवल्यागत बोलले, मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे, सुखी करुणी सोडावे कामाकडे. ते ऐकून हरजी विचारगत झाले. बैठकीवरून उठत केसोपंतांजवळ जात राजांनी त्यांना हलक्या शब्दात समज दिली. केसोपंत, आबासाहेबांनी पहिले पेशवेश शामराजांना कोण धडा दिला ते कानी असेल तुमच्या. खुद्द आम्हास काय काय निवाडे घ्यावे लागले ते याद करताना मनची घालमेल होते आमच्या. जगदंब करो तसा प्रसंग न येवो तुमच्या आणि हरजींच्या मध्ये. बरे हुशारीनं राजांच्या एक विचारे असा. केसोपंत, हरजी संताजी भारावून राजांच्याकडे बघत राहिले. क्षणमात्र त्यांना थोरले महाराज तर समोर नाहीत ना असा भास झाला. झालं गेलं जनावराच्या टापेगत मागं टाकून तुम्ही दोघांनी एकमेकास पक्क्या दिलजमाईची आमच्या सामने खांदा भेट द्या. राजांनी हरजी व केसोपंतांवर आपली पुखर नजर फिरवली. क्षणभर त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि पसरत्या हातांनी एकमेकास स्वामी स्वामीसमोर खांदा भेट दिली. ती बघताना राजांच्या मुखावर समाधानाची लकीर तरळून गेली. संताजी भरून पावले. दोन दिवस हरजी अंबाक्कांचा पाहुणचार घेऊन राजांनी जिंजी सोडली. त्यांना सोबत करायला हरजी, संताजी केसोपंतांसह संगती चालले.
फौजा बेंगळूरच्या मार्गाला लावण्याची राजांची आज्ञा झाली. ते ऐकताच गोंधळलेल्या हरजींचा गैरसमज दूर करत राजे त्यांना म्हणाले, आम्ही जाणतो तुम्ही कसल्या विचारात पडलात ते. अर्जुनजीवर कसला राग नाही आमचा. बेंगळुरावर नाही चालून जात आम्ही. आम्ही चाललो आहोत होदिगेरीला, आमच्या थोरल्या महाराज साहेबांच्या छत्रीचं दर्शन घ्यायला, पाद्यपूजा करायला, त्यांचे आशीर्वाद मागायला. हरजींनी ते ऐकून सुस्कारा सोडला. मजला टाकत राजांची परतीची फौज बेंगळूरजवळ होदिगेरीच्या रानात आली. हरजी, खंडोजी, संताजी अशा निवडक आसाम्या संगती घेऊन राजांचे घोडेपथक शहाजी राजांच्या छत्रीकडे चालले. शहाजी राजांच्या छत्रीचे ठिकाण आले. एकोजी काकांनी इथे नित्यपूजेची पुजाऱ्यांची व्यवस्था केली होती. पायउतार होऊन राजे खाशामियासह छत्रीसमोर आले. कैक विचारांनी मन भरून आले त्यांचे. पायीच्या मोजड्या उतरून पुजाऱ्याने दिलेली फुलओंजळ आपल्या आजोबांची यादगीर झालेल्या पादुकांवर राजांनी वाहिली. शिवगंधी कपाळ त्या पादुकांना भिडविताना नाना विचार त्यांच्या मनात दाटून आले. आमच्या मासाहेबांचा नाही तसाच तुमचा चेहराही नाही आठवत. कधी बालपणी दिसले असतील तेवढेच तुमचे ओझरते पाय. निजामशाहीपासून आदिलशाहीपर्यंत फिरली तुमची पावले. आमच्या आबासाहेबांनी हे केवढं नव्हत्याचं होतं केलं. बागलाणपासून जिंजीपर्यंतच्या आबासाहेबांच्या या राजपादुका राखण्यासाठी आम्ही शर्थ करतो आहोत. आशीर्वाद द्या आम्हास. राजांमागून सर्वांनी छत्री ते छत्रीचे दर्शन घेतले. हरजींचा निरोप घेण्यासाठी त्यांची खांदाभेट घेताना राजे त्यांना न राहून म्हणाले, हा कर्नाटक प्रांत ही गाठीची सबल जागा बरी बांधून राखून असाती येतो आम्ही. मराठी मुलुखात पन्हाळ्यावर येताच राजांना मलोजींच्याकडून कळले की पन्हाळ्यावर चालून येण्याची औरंगजेबाची हूल होती. त्याच्या मिरज, कऱ्हाड, बेळगाव भागात फिरत्या फौजांना रोखण्यासाठी हंबीरराव तिकडे गेले होते. पन्हाळ्यावर एक मुक्काम टाकून राजांनी मलोजींचा निरोप घेतला. ते महाड घाटाने रायगड चढून आले. गडाला जागजागी गवती झट्या लावल्या होत्या. मृग तोंडाशी आल्याने वळ वळवणाची धान्ये गोणी भरून अंबारखान्यात थप्प्यांनी रचली जात होती. गड चढून आलेल्या राजांना निळोपंतांनी मागील हालचालींचा तपशील दिला. कुलेश खेळण्यावर, रामचंद्रपंत कोकणात, हंबीरराव देशावर अशी नेमल्या जागी माणसे जागते फौजी तळ बांधून पावसाळ्यातही जागरूक होते. अंतःपुरात येसुबाईंच्या भेटीस आलेल्या राजांनी कर्नाटक स्वारीतले प्रसंग त्यांच्या कानी घातले. येसुबाईंना ऐकायची होती ती छत्री दर्शनाची बाब. ती सर्वात शेवटी राजांनी त्यांना सांगितली. पेन्नर, तुंगभद्रा, कृष्णा अशा भरल्या नद्या पार करूनही हरजींच्या प्रांत कर्नाटकाच्या खबरा येत होत्या. सर्वात महत्वाचे म्हणजे कासमखानाने एकोजी काकांचे बेंगळूर मारून ते तीन लाख रुपयांना विकले होते. कोणाला? म्हैसूरच्या चिक्कदेवरायाला. हातचे बेंगळूर हे मातब्बर ठाणे गेले या धसक्याने एकोजी काकांच्या तंजावरला काळ झाला होता.
श्रावणाचे दिवस सुरू झाले. मनी घोळणाऱ्या दोन बाबी मार्गी लावण्यासाठी राजांनी मोरेश्वर पंडितरावांना खासेवाड्यात याद याद घेतले. चिंचवडहून मोर्या बाबांचा एक शिष्य बाबांची तक्रार घेऊन नुकताच राजांना भेटून गेला होता. पुणे प्रांतातील लष्करी धामधुमीच्या काळात फौजेच्या अधिकाऱ्यांनी बाबांच्या मठस्थानाला बेमुरवत उपद्रव दिला होता. फेर घेणाऱ्या राजांनी विचारले, पंडितराव, प्रांत पुण्यात पुण्याला सुभा कोण सध्यास सुभा कोण सध्यास? जी विनायक उमाजी आहेत. मोरेश्वर विचारात पडत उत्तरले. विनायकांचे नाव ऐकताच राजांना त्यांचे वडील उमाजींची आठवण झाली. उमाजींनी राजांना बालपणी पुराण ग्रंथांची बारीक अर्थभर शिकवण दिली होती. पंडितराव, विनायकांना फौजेच्या विनायकांना फौजेच्या जुमलेदार, हवालदार, बारगीर, हशम, बाजे लष्कर, हुजरात सर्वांस समज देण्यासाठी आज्ञापत्र तातडीनं धाडा. कलमात लिहा, तुम्ही अवघे मठाच्या रहदारीस नाहक दफ नाहक दरफ्ती करता, उपद्रव देऊन धामधुमाही करता. चिंचवडचा माठ मोर्या बाबांचा. कैलासवासी आबासाहेबांपासून बाबा चरणधुली घेण्याचा अधिकाराचे. तुम्ही मठातर्फेच्या रयतेकडून गैरसनदी मनास येईल ते मागत होता म्हणून कळो आले. तरी हे ढंग आम्हास कैसे मानव पाहतात? या उपरीही बदराहा वर्तणूक केलिया तुमचा एकंदर तो मुलाहिजा होणार नाही. जो धामधूम करील त्यास जीवेच मारले जाईल. बरे जाणून मौजे मजकुरास तसदी न देणे ताकदी असे. मोरेश्वर मोरेश्वर पंडितरावांनी मजकूर ध्यानपूर्वक ऐकला. आज्ञापत्र कुणा स्वारामार्फत जोखमीने पाठवावे याचा ते मनाशी मेळ मांडू लागले. आपल्याच विचारात फिरणाऱ्या राजांनी दुसऱ्या एका आज्ञापत्राच्या विषयाला तोंड फोडले. जसे हे पाठवाल तसेच वाई प्रांतातील कसबे निंबच्या सदानंद गोसाव्यांच्या मठाबाबतही आज्ञापत्र द्या. मठास ऐवज देण्यास हयगय करीत आहे, त्यांना कलम द्या. पहिलेपासून मठाचे अन्नछत्र चालिले असता मध्येच ऐवज बाबे कुसूर करावयाचं गरज काय? याउपरी ऐवज पाववावया बाबे एवढी ती सुस्ती न करणे. पहिलेपासून मोईन असेल तैसा पावतीत जाऊन अन्नछत्र चालव देणे. धर्मकार्यास खलेल न करणे, उजूर न करणे जाणीजे. रिवाज भरून पंडितराव निघून निघून गेले. राजांच्या मनात मात्र समर्थ आणि मोर्याबाबा यांची जोड ताडून बघणारे न आकळणारे विचार फिरून गेले. गणेश चतुर्थीच्या सणाचे दिवस आले. गडावरची राऊळे रंगा रंगाऱ्यांनी रंगोटी घेतली. नुकताच पावसाळा उलगल्याने अधूनमधून उन्हाची किरणे गडमाथ्यावर उतरू लागली. गडवाटा मात्र अजूनही शेवाळलेल्याच होत्या. त्यावरून पुन्हा पुन्हा पाय घसरत असताही बरोबर दुभाषा शेणवीला घेऊन मुंबईहून आलेले टोपीकरांच्या दरबाराचे दोन वकील गड चढून आले. त्यांची नावे होती जॉर्ज वेल्डन व रॉबर्ट ग्रॅहॅम.
राजांनी नव्याने नामजात केलेले दौलतीचे वकील त्र्यंबक गोपाळही त्यांच्याबरोबर होते. सुरत लुटणाऱ्या शिवाजीराजांची किरत ऐकून असलेले गोरे वकील गोव्यात फिरंग्यांची दैना करणारे त्यांचे पुत्र राजे कसे दिसत असतील, आपल्याशी कसे बोलतील याचाच विचार करीत होते. त्या चौघांना घेऊन प्रल्हादपंत राजांच्या भेटीसाठी सिंहासन सदरेला आले. गोऱ्या वकिलाने आणले नजराणे पेश केले. रिचर्ड केजनीवला लंडनला परत जा जायला लावणाऱ्या उमद्या राजांना दोघेही वकील टेकल्या गुडघ्याने रिवाज देऊन निरखू लागले. त्र्यंबक गोपाळांनी आपल्या स्वामींना त्यांचा परिचय करून दिला. मुंबईजवळच्या कोर्लास या बेटाच्या सुलुखासाठी आलेले हे गोरे हेजीब मुंबईहून. प्रल्हादपंतांनी राजांना त्यांचा येण्याचा हेतू सांगितला. काय तपशिली कलम आहे त्यांचे सुलुखाबाबत? राजांनी दोन्ही गोऱ्यांना बारकाईने निरखत विचारले. कोरलास बेटाचे हफशांपासून संरक्षण करण्यासाठी राजी आहेत टोपीकर. त्यासाठी ते आपली फौज बेटावर ठेवण्यासाठीही तयार आहेत. पण त्यासाठी त्यांचं एक मागणं आहे आपल्या दरबाराकडून. त्र्यंबक पंतांनी राजांच्या कानी घातले. कोण वजेचं मागणं? राजांचे कपाळ आठ्याळ झाले. ते म्हणतात, यासाठी आपल्या दरबारनं त्यांना दोन हजार मुदे भात व रुपये पन्नास हजार रोख द्यावेत. बस. राजे आसनाला पाठ टेकत हसून म्हणाले. त्यांच्या मनी गेली दोन वर्षे भाताच्या कणांसाठी दुष्काळ दुष्काळामुळे तळमळणारी मुलुखभराची प्रजा फिरून गेली. औरंगजेबाच्या फौजा परतवून लावण्यासाठी खर्ची पडलेला खजिना तरळून गेला. तरी पण त्यांनी विचारले, तुमचं काय मत प्रल्हादपंत? घातल्या त्या दरबारानं अटी म्हणजे त्या मान्य केल्या असं होत नाही. थोडं ओढून धरलं तर भाताची आणि रोख रकमेची मागणी घट घटवतील टोपीकर. प्रल्हादपंतांनी आपला सल्ला दिला. तुम्हास काय वाटतं त्र्यंबक पंत या अटींबाबत? त्यावर राजांनी आपल्या वकिलांना विचारले. स्वामीच कौल देतील या आशेने बघणारे त्र्यंबकपंत गोंधळले. म्हणाले, जी, मोगली फौजांचा ताण दौलतीवर आहे. निभत असेल ही बेटाची बाब परस्पर तर सुलूख मान्य करावा. नवीन असला तरी वकुबाचे आहात त्र्यंबकपंत. राजांनी मध्येच त्र्यंबकपंतांना कौलच वाटावा असे हसत म्हटले. न्यायाधीश, करावयाचाच तर ओढून ताणून सुलूक कशासाठी? यांना सांगा आम्हास मान्य आहेत त्यांच्या अटी. त्यांनी तातडीनं बेटाच्या राखणदारीसाठी आपल्या फौजा पाठवून द्या. त्र्यंबकपंत आणि न्यायाधीश एवढ्या तडकाफडकी तह झाल्याचे आश्चर्य वाटून राजांकडे बघतच राहिले. ग्रॅहम आणि वेल्डन नजराणे मिळताच खुश झाले. आपला तह लवकर फत्ते झाला हे आपल्या नव्या विजराईला सांगायला ते मोकळे होते.